नमस्कार मित्रांनो, या आठवड्यामध्ये भरपूर अवकाळी पाऊस पडल्यामुळे बाजारातील भाजीपाल्यांच्या किमतीवर काही फरक पडलेला आहे का, चला तर जाणून घेऊया. सध्या मी आलेलो आहे नरखेडच्या या आठवडी बाजारामध्ये आणि आज 1 तारीख आहे, सायंकाळचे 5:30 वाजलेले आहे. तुम्ही पाहू शकता संपूर्ण बाजाराचा नजारा बघा. चला तर भाजीपाल्याचे सध्या रेट जाणून घेऊया आणि जे नागरिक फक्त घरी राहतात, बाजारात येत नाही, त्यांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा. त्यांना घर बसल्या भाजीपाल्यांचे काय रेट आहे हे नक्की माहीत होतील. चला तर पाहूया भाजीपाल्यांचे दर नरखेड येथील रविवार बाजारामधील. स्वयंपाकघरामध्ये नेहमी लागणाऱ्या वस्तू तुम्ही पाहू शकता. टमाटर या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे, मिरची, गोबी. चला तर विचारूया काय म्हणतात टमाटरचा भाव आजच्या या रविवार बाजारामध्ये. बघा भाऊ, काय टमाटर कसे दिले भाऊ? 20 रुपये किलो. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी 20 रुपये किलो टमाटरचा भाव. गर्दी बघा नागरिकांची. पुन्हा आणखी समोर जाऊया, बघूया. हे बघा समोर या ठिकाणी आलू, कांदे. भाऊ काय म्हणतात कांद्याचा रेट काय? 20 रुपये. आणि आलू? आलू 25. आणि काय वाटते पुढच्या आठवड्यात भाव वाढेल का? वाढेल नक्की. तर बघा व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे की पुढच्या आठवड्यात भाव वाढू शकतो. आणखी आपण जाऊया समोर, पाहूया काय आहे आजचा बाजारभाव. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी हिरवा भाजीपाला, सोबतच सांबार आणि भुईमुगाच्या शेंगासुद्धा दुकानामध्ये. ताई शेंगा कशा दिल्या? 50ला 1 किलो. तुम्ही पाहू शकता भुईमुगाच्या शेंगा बाजारात आलेल्या आहे सध्या 50 रुपये किलो. पुन्हा या ठिकाणी फन्नस विकायला आलेला आहे बाजारामध्ये. भाऊ काय रेट आहे सध्या फन्नसचा? 20 रुपये पाव या ठिकाणी फन्नस. चला तर जाणून घेऊया अद्रक लसणचा भाव काय म्हणतात. नमस्कार भाऊ, काय म्हणतात सध्या अद्रकचा भाव काय? 30 रुपये पाव. आणि भाऊ लसण काय म्हणते? 40 रुपये पाव. काय भाव वाढेल काय? आता पावसाळा सुरू होणार आहे, वाढू शकते. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी अद्रक सध्या 30 रुपये पाव आहे आणि लसण 40 रुपये पाव. व्यापाऱ्यांचं म्हणणं या ठिकाणी असं आहे की भाव वाढू शकतो. सध्या पावसाळा या ठिकाणी थांबलेला आहे. या आठवड्यामध्ये अवकाळी पाऊस सुरू झालेला होता, त्यामुळे भाजीपाल्यांच्या दरात काही बदल झालेला आहे, पाहू शकता.
नमस्कार भाऊ, काय मिरची काय म्हणतात? मिरची
15ले पाव आहे भाऊ, तिखटवाले.
तिखट आहे का मिरची? आणि भाजी कशाची आहे?
हे भाजी चवळीची.
किती रुपये जुडी?
10 रुपये गट्टी, 15च्या 2.
15च्या 2. पाहू शकता या तुम्ही या ठिकाणी चवळीची भाजी बाजारात विकण्यासाठी आलेली आहे. पावसाळा सुरू झाला आहे जस्ट गावामध्ये आणि 15च्या 2 या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आजीबाई या ठिकाणी भाजीपाला घेत आहे,
वांगी घेऊन राहिली आजीबाई.
वांगे घेत आहे.
10 रुपये किलो वांगे, 10 रुपये किलो.
वांगेचा रेट 10 रुपये किलो, फक्त 10 रुपये किलो या ठिकाणी वांगे बघा.
10 रुपये किलो.
आणि भाऊ कोहळं काय म्हणतात?
10ले पाव, 15ले अर्धा.
15ला अर्धा, 10 रुपये कोहळा. हे बघा कोहळा या ठिकाणी बघा. नरखेडच्या या आठवडी बाजारामध्ये नागरिकांची भाजीपाला घेण्यासाठी गर्दी झालेली आहे. या ठिकाणी एका दुकानातून सर्व हिरवा भाजीपाला मिळेल. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी पालक आहे, चवळीची भाजी आहे, सांबार आहे. भाऊ पालक किती रुपये जुडी आहे? 5 रुपये जुडी फक्त. पाहू शकता तुम्ही पालक. तुलना करा शहरातील बाजारभाव आणि गावातील बाजारभाव यांचा. काय म्हणते भाऊ चवळीची भाजी कधी दिली? 15च्या 2. क्या बोलते भैया, हो गया क्या बाजार? हो गया क्या? क्या कैसा है आज का बाजार? कैसा है? सस्ता है क्या? आपने इतने सारा भाजी पाला लिया, कुछ ऐसा लगा कि आपको कुछ महंगा है?
200-250 रुपये भाजीपाला थैला भर के.
पूरा थैला भर के? Sorry sorry sorry. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी नागरिक या ठिकाणी आनंदी दिसत आहे. 250 रुपयात पूर्ण भाजीपाला त्यांचा झालेला आहे. आणखी पाहूया बाजारामध्ये काय स्वस्त आणि काय महाग आहे ते. हो काय म्हणते भाऊ टमाटरचा भाव काय सध्या?
टमाटर 15 किलो आहे भाऊ.
15 किलो.
भाऊ मुरून गेले फार कर्जत.
भाऊ मला सांगा, या आठवड्यामध्ये अवकाळी पाऊस पडला, अवकाळी काही ठिकाणी भाजीपाल्यांचा भाव वाढलेला आहे. पुढच्या आठवड्यामध्ये भाजीपाल्याचा भाव वाढेल की तोच राहील? काय वाटते?
तोच राहील, तोच राहील.
तोच राहील का? रोजचा भाव होतात. तर सध्या तुम्ही पाहू शकता आठवडी बाजारामध्ये कोणत्या ठिकाणी 20 रुपये पाव, 20 रुपये किलो टमाटर आहे, तर कोणत्या ठिकाणी या ठिकाणी 15 रुपये किलो टमाटर आहे. आणि भाऊ कारले 10चे अर्धा किलो.
10चे अर्धा किलो आहे. 10चे अर्धा किलो कारले.
आणि काकडी भाऊ
काकडी नाही, गिलकी आहे भाऊ ते.
काय म्हटलं?
10 रुपये किलो.
10 रुपये किलो.
हा बिलकुल 10 रुपये किलो गिलकी. कारले 10चे अर्धा, 10चे अर्धा काढा.
चला आणखी समोर जाऊया आणि पाहूया काय म्हणतात बाजारभाव. आणि तुम्ही पाहू शकता या ठिकाणी पहिल्यांदाच आठवडी बाजारामध्ये जांभळं विकायला आलेलं आहे. नागरिकांची गर्दी बघा त्या ठिकाणी किती आवडीने ते सर्व जांभळं विकत घेत आहेत. चला तर जांभळाचा भाव जाणून घेऊया नरखेडच्या या आठवडी बाजारामध्ये. भाऊ जांभूळ कधी दिले भाऊ? तुम्ही पाहू शकता पहिल्यांदाच नरखेडच्या या आठवडी बाजारामध्ये जांभूळ विकायला आलेले आहे. नागरिकांची गर्दी बघा. 30 रुपये पाव, 50 रुपयाचे अर्धा किलो या ठिकाणी तुम्हाला मिळत आहे. या नक्की या जांभूळ खा, सीझन आलेला आहे जांभळाचं. नमस्कार भाऊ, काय म्हणतात? काय आंब्याचा रेट कसा आहे सध्या? 50 रुपये किलो. आणखी पावसाळ्यामध्ये काय वाटते तुम्हाला, भाव वाढेल की कमी होईल? कमी होईल. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी बाजारभाव सध्या कमी झालेला. आंब्याचा रेट या ठिकाणी 10 रुपयाने कमी झालेला आहे, 50 रुपये. बघा तुम्हाला जर आंबे आवडत असेल तर नक्की घ्या तुम्ही, 50 रुपये किलो.
हो, काय टमाटर काय म्हणतात मावशी? 10 रुपये किलो टमाटर. हे बघा, मावशीकडे 10 रुपये किलो टमाटर या ठिकाणी. आणखी सांबार सॉरी 40 रुपये, 40 रुपये पाव सांबार. बघा, 40 रुपये पाव सांबार या ठिकाणी. आणि पालकची जुडी 10 रुपयाची जुडी. बघा, सर्व भाजीपाला एकाच ठिकाणी या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. आणखी थोडं समोर जाऊया आणि बघूया काय काय बाजारामध्ये विक्रीसाठी आलेलं आहे.